श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिनांक 20 ऑक्टोबर 2020 रोजी खोरस, तालुका पालम, जिल्हा परभणी या गावी आलो. या गावातील नागोराव गोविंदराव पांचाळ, व्यवसायानं सुतार असणारे, यांच्या घरी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज आले होते. यांच्या घरी ज्या काही घटना घडल्या, महाराजांचं वास्तव्य यांच्या घरी होतं, तर आपण त्यांच्या सुनबाई आणि त्यांचा नातू यांच्याकडून आपण जाणून घेऊया. एक मिनिट.
बसा.
कोण आहेत?
देव.
देव ब्राह्मण येते गावातले. बसा की देवा, बसा बसा.
बसा की. तुमचं नाव सांगा.
माझं नाव पद्मिनबाई भागवतराव पांचाळ.
बर, तुमचं नाव?
जनार्दन भागवतराव पांचाळ, कंसामध्ये सोनसळे करायचं.
कौन्सल सोनसळी करा, कौन्सलमध्ये.
पांचाळच करा फक्त पांचाळ.
हां.
बर, तर तुम्ही भागवतरावांच्या पत्नी.
हो.
मी हा
हां, आणि तुमच्या सासऱ्याचं नाव?
नागोराव.
नागोराव गोविंदराव पांचाळ.
हो.
बर, श्री संत योगीराज निवृत्ती महाराज हे ज्यावेळेस नागोराव पांचाळ होते त्यावेळेस आले होते तुमच्या घरी.
आले होते, हो आले होते.
<clears throat> बर, मग काय झालं घरी, काय घटना?
येत होते ते, सांगत होते. मग म्हणायचे इथं आले की मग त्या इथंच थांबायचे. कुणी आले ते लोक म्हणायचे ते काहीतरी बोलते तर काहीतरी अपशकुन बोलते, ते कोणाच्याच घरी जात नव्हते, इथंच थांबत होते. मग आमच्या आता सासूबाईनं मग सगळं ते चरित्र काही म्हणलं ते ऐकायचं त्याचं.
आजी सासूबाईचं नाव तुमच्या?
कृष्णाबाई.
कृष्णाबाई.
कृष्णाबाई आणि सासूबाईचं नाव अनुसया.
बर.
हां, आमच्या सासूबाईचं.
हो.
मग ते ना म्हणले इथं हे करायचं हे भात शिजवायचा आहे म्हणले, भात शिजवायचा म्हणले. मग तांदूळ आणले, पायली दीड पायली मीठ आणायचं, पायली दीड पायली. आणि खूप ह्या इथं जे काही माणसं असली त्या माणसाला पाणी खूप आणायला लावायचं. आणि मिठाचा पाण्याचा धुवून धुवून ते मीठ इतकंच ठेवायचं, ते तांदूळ धुवून धुवून एवढेच ठेवायचे, पार लोंढाच्या ह्याला परड्यात जात. आमच्या आजोसासूबाई सांगत होत्या आम्हाला. तर मग महाराज थोडेच राहिले आता, हो तितकेच शिजवायचे, तितकेच ते खाऊ घालायचे मग कोणाला. मग एखाद्यावर म्हणले महाराज, हे महाराज म्हणले मला संडासला जायचं आहे, संडास करायची. हो म्हणले महाराज, पत्तर ठेवते म्हणल्या, न्हाणीमध्ये बसा. नाही म्हणले, मला घरातच करायची. घरातच संडास केली मग, संडास केली.
बर.
मग ते तांदूळ शिजवायचे महाराज, इथं हे इथं इथं शिजवायचे म्हणजे इथं शिजवायचे महाराज. इथं इथं जाळ गेला, जोडणीला लागला जाळ. तर आमच्या हा इथं हो हीच जागा आहे.
हां, इथं शिजवलं का? हीच ती जागा आहे.
तर म्हणल्या त्या म्हणल्या जोडणी जळते महाराज, जळू दे म्हणले, जळू दे.
बरं बरं. हां हां हां.
हो. मग असं पितांबर फाडून दिला आमच्या ह्याला, आमच्या सासूबाईला, आणि तुला ह्या नारळ दिलं, ह्या नारळासारखाच तुला मुलगा होईल म्हणले.
बर, मग कोणाचा जन्म झाला?
हां, मग ते आमच्या मालकाचा.
भागवतरावांचा.
भागवत पंचाळचा.
हा भागवत हां झाला.
भागवत पांचाळ जन्मले.
हो.
बरं बरं.
आणि मग ते पितांबर फाडून दिला, हे तिची कुंची कर काय कर म्हणले. मग आमच्या सासऱ्याला म्हणले, मग आमच्या सासूबाईला, आजं सासूला म्हणले 40 खापर कुट्या दे म्हणले, नाही तर तुझा मुलगा मरते. हां, असं म्हणले. मग 40 150 खापर कुटाले. मग घरी घरी तो घरी म्हणले तुमच्या 40च रुपये आहेत म्हणे घरामध्ये, आहेत म्हणजे 40 रुपये आहेत. आमच्या आजच सासूबाई जे सांगत होत्या मी तुम्हाला ते सांगायले.
हो.
हां, तर 40च रुपये होते घरी. मग पैसेच नाही आता की दुसरे मग आणले ते पेनूर जाऊन, ते पेनूरला एक मेहुणा होता त्याचा आमच्या सासऱ्याचा, मग तिथून काय पैसे जाऊन आणले. मग ते आणून शिनी दुसरीशी नेऊन द्यायला गेले त्या पेंड्याला. पेंड्याला गेला एवढ्या सरपाची लागून वाटणं त्याला आमच्या सासऱ्याला. तर सगळे गुराखी अशी पालू लागली. तर म्हणले बाबा फलाने तिकडून जा तिकडून जाय असं म्हणाले. तर तिला म्हणले तू पैसे नाही जर आणून दिलास तुझं पोरगं मरून जाईल, सर्प चावून मरून म्हणजे आमच्या त्या <laughs> सासऱ्याला.
कोणाला म्हणले होते?
हां हां
नागोराव त्यांच्या.
हां, नागपुराला.
हां,
हां,
बर
आमचे मालक ते असं मालक.
बर. मालक तुमच्या, हां, मालक मरून जातील म्हणले का?
हां हां हां, असं म्हणजे
हां, बर बर. मग नेऊन दिले पैसे?
नेऊन दिले पैसे.
दक्षिणा नेऊन दिली महाराजांची.
हो, नेऊन दिले. आणि त्याला कळत होतं तुमच्या पैसे नाहीत महाराज म्हणले, आहेत आहेत म्हणायचे, 40 रुपये आहेत घरात खरं होते म्हणले.
आणि त्याला गावातलं सगळं कळत होतं, ते कोणाच्याच घरी जात नव्हते.
सगळं कळत, कोणाच्याच घरी जात नाही, इथंच यायचे.
महाराज दिसले गावा येणार असले तर गावातले लोक पळून जात होते, इथंच फक्त येत होते.
मग पाटील म्हणायचे, पाटील म्हणायचे, पाटील जाते मग बैल सोडायचे पाटलानं. आमचे पाटील आणि आमच्या सासऱ्याचे दुसरी होते गोपाळराव पाटील मध्ये. तर मग ते म्हणले ढोर बैल त्याने सोडायचे. मग त्याने येऊन सांगितलं, हे टिपणी भरायला जात होते आमचे सासरे चालायला पिंपळगावला. तर मग त्याने काय त्याला म्हणे, त्याने येऊन सांगितलं पाटलानं आमच्या सासऱ्याला, आली बघा बल्ला. ते काहीतरी बोलत होते येडपटाने काही बोलायचं वायसाळ बोलत होते काही होते, आली बघा बल्ला, आली बघा बल्ला, महाराज आले की आले इथं. आणि आले ते तेच म्हणत आले, आली बघा बल्ला, आली बघा बल्ला. नाही महाराज बल्ला नाही, नाही महाराज बल्ला नाही. ते तिथंच पाटलानं म्हणलेलं इथं येऊन तसं म्हणायचं. असं कळत होतं बघा.
कळत होतं त्यांना,
हा, कळत होतं.
म्हणजे
अंतर्ज्ञान.
अंतर्ज्ञान
पाठीमागं कोण आपल्याला काय बोललं ते यायचं.
त्यांना लक्षात यायचं.
हां, तर मग जे तसं म्हणे, जे का म्हणेल तसंच मग आमच्या सासूबाईने जे म्हणेल तसंच वागायचं तसं.
हो, बर.
मग संडास मग बाहेर बसा म्हणजे नाही म्हणजे मला घरातच करायची म्हणजे. आणि काय नाही म्हणजे खाणंच नव्हतं, एक इतकी देंडी पडली म्हणजे काय म्हणलं ते. मग आले की इथंच थांबायचे महाराज.
ते योगीराज होते ना.
या घरी थांबत होते. किती
हा, या
इथं महाराज
वेळेस आलते?
ते बऱ्याच वेळेस आलेत म्हणजे.
इथं कढईत ठेवून पाण्याला अशा कैच्या बांधल्या तांब्याला आणि उकळून पाणी अंगावर टाकलं, मग स्वयंपाक करून पारावर खाला, सगळ्या वाटला म्हणे.
हो हो, सैनाची पितळ्या आहे, सैनाची पितळ्या आहे बघा, म्हातारा आणखी ती ते रानात राहते,
हा, सैन्याचे पितळे आहेत. हा, म्हातारा आहे ते आता बिमार आहे, पण त्यानं
बर
रानात राहत.
पाणी घातलं म्हणे,
हो हो,
बरं,
असं तांब्याला कैच्या केल्या
हां,
हां, एवढं गरम पाणी केलं.
आणि असं.
एवढं कडक उकळतं पाणी, उकळतं पाणी बघा.
एवढं उकळतं पाणी टाकायचं अंगावर.
थांबू दे. बर,
कराय तू कर करा कर,
तुम्ही सांग, तुम्ही सांग, कोणी सांग.
सांग सांग की.
मी सांगू का?
सांगा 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 महाराज.
नाही नाही नाही,
नाही ते
नाही, बरं बरं.
यांच्या घरचं पाहिजे.
महाराज आमच्या घरी आले होते, त्याच्याबरोबर दोन साधू होते. मग ते आमच्या घरी दूध दूध तरी भरून दिलं.
कोणाला? त्या साधूला, पैलवानाला.
पहिला होते असं होते म्हणून ते म्हणले.
बर.
तर पुन्हा मग पुन्हा नंतर दूध तयार झालं, दूध आणखी चरीमध्ये दुसरं तयार.
बरं बरं.
हां,
हां, ते पण पुन्हा त्या साधूंना दिलं का?
त्या हां.
साधूंना दिलं. बरं, ठीक आहे.
हो ना, हात.
मला ठेवून देऊ का त्या माणसाकडे मी?
ते पोली पोली
दुसरे पोले एक माणूस आहे ती लई काय म्हातारा नाही येऊ शकत नाही गेलं.
म्हातारा माणूस
आमच्या मालकाचं वयाचं
किती वर्ष झालं?
त्यांचं असं 70च्या जवळ असं 65 70.
तर 72 हो असं 80च्या जवळजवळ गेले पोल्या त्याच्यामध्ये.
60-70चा माणूस महाराजाला बघू शकणार.
दादाला अरे
हा
महाराजाला बघू शकणार 60-70चा माणूस.
हां हां, बरोबर आहे.
आम्ही
हो, बरोबर, तुमचं बरोबर आहे.
बरोबर
हां,
फोन करतो सर.
फोनवर.
वैडाला जमते
हा
फोन करा, फोन करा त्याला, ते
बरोबर फोन लावून.
हा दादाला.
सांगत येतं ते महाराज बोलते, महाराज बोलते
झाल्यावर येत असले तर या म्हणा की 4-5
आई शतरूपा,
ते मालकाला.
आमचा कापूस.
ते मग ते सविस्तर सांगतात काही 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 त्याला.
शतरूपा, फोन आणि इकडे फोन.
जात होत्या की.
फोन आणा इकडे, फोन लावायचा आहे.
ते दादाला काय माहिती राहते आपल्याला काय माहिती.
कशाला दिला तिला, हिला कशाला दिला? फोन लावायचा आहे.
आजू नको.
दिवस लागत आहे.
15 दिवस अजून आले तर बघा.
10 जॅके आहेत का? 2-4 रोज तर लागत आहे.